तळोदा तालुक्यातील रांझणी येथील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भाविकांचा जनसागर उसळला. जय जय रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल नामाचा गजर. तळोदा तालुक्यातील रांझणीच्या विठ्ठलाचे दर्शन शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी, तहसीलदार दीपक धिवरे, पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांनी घेतले. या वर्षीची महापूजा रांझणी येथील युवा शेतकरी तुषार बोराणे व कविता बोराणे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच सकाळची काकड आरती व संध्याकाळची आरती मंदिराचे पुजारी दिलीप जाधव, वैशाली जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. श्रीहरी पालखीच्या मिरवणुकीसाठी आत्माराम भजनी मंडळ, शिवानंद भजनी मंडळ व गुलाबबाबा भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभले. तालुक्यातील चिनोदा, मोड, प्रतापूर, तळवे, मोयदा, पाडळपूर, नवागाव, सलसाडी येथून पायी दिंड्या आल्या. तसेच तळोदा शहरातून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी दाखल झाले होते. दिवसभर विठ्ठल भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. आलेल्या सर्व भाविकांना मोफत फराळाची तसेच मुबलक शुद्ध पाण्याची सोय करण्यात आली. यासाठी रांझणी व रोझवा येथील युवकांनी विशेष मेहनत घेतली. पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप, उपनिरीक्षक महेश निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला. भाविकांचे दर्शन, फराळाची व्यवस्था, पाणी, पार्किंग, व्यावसायिकांच्या दुकानांचे नियोजन याबाबत विठ्ठल रुक्माई सेवा समिती व समस्त ग्रामस्थ मंडळी रांझणी यांनी मेहनत घेतली.
विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी. रखुमाई जनाबाई, वैताबाई बहिणाबाई, त्याचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई.